कुडूस ग्रामपंचायत अंतर्गत रस्ता रुंदीकरणाला सुरुवात. मुख्य बाजारपेठेतील सरकारी रस्त्याची मोजणी सुरू. कुडूस हे 52 गावाची प्रमुख बाजारपेठ म्हणून ओळखले जाते. शुक्रवारी होणाऱ्या आठवडी बाजारासाठी हजारो व्यापारी आपला माल विक्रीसाठी कुडूस येथे येतात, तर मोठ्या संख्येने ग्राहकही खरेदीसाठी गर्दी करतात. तथापि कुडूस बाजारपेठेत जाणारा मुख्य रस्ता वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत अत्यंत अरुंद असून दीर्घकाळापासून नादुरुस्त आहे. शिवाय काही व्यापाऱ्यांच्या वाढलेल्या अतिक्रमणामुळे ग्राहकांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागते. मोठ्या वाहनांना आत बाहेर करताना अडचणी निर्माण होत होत्या. या समस्येची दखल घेत कुडूस ग्रामपंचायतीने रस्ता रुंदीकरण, गटार बांधकाम आणि काँक्रिटीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. या कामासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू करत आज अधिकृतपणे रस्ता मोजणीला सुरुवात करण्यात आली. यावेळी कुडूस ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र कोंगील, उपसरपंच मुदस्सर पटेल, ग्रामविकास अधिकारी किरण हरड, तसेच सदस्य डॉक्टर गिरीश चौधरी, तंटामुक्त समिती अध्यक्ष सचिन भोईर, सामाजिक कार्यकर्ते अविनाश चौधरी, रवींद्र चौधरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सार्वजनिक मार्ग जो आहे तो मोकळा करण्याच्या उद्देशाने लोकांची जी सध्या बाजार व्यवस्थेत होणारी गैरसोय, वाहतूकदृष्ट्या असो, पायी जाणारे ग्रामस्थ असो, यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून आपण हा रस्त्याची मोजणी करतो. रस्ता मोजणी झाल्यानंतर त्याची जी काही सीमांकन प्रोसेस आहे ती झाल्यानंतर ग्रामपंचायत तिथे रस्ता बनवण्याच्या दृष्टीने योग्य ते पावले उचलणार आहे.
या रस्त्यामध्ये जे जे काही अतिक्रमण असेल ते हटवण्यासाठी काय आपल्यामार्फत काही यापूर्वी नोटीस वगैरे गेल्या होत्या का?
ग्रामपंचायतीमार्फत वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेतच, तरीसुद्धा एक कायदेशीर मार्ग म्हणून मोजणीची प्रक्रिया जी आहे ती पार पाडून आपण पुढील कारवाई करणार आहोत.
रस्त्यालगत असलेले जे म्हणजे मालक असतील, जागा मालक असतील किंवा घर मालक असेल, त्यांना अशा प्रकारे काही सूचना दिल्यात का नोटीसद्वारे मोजणीसाठी?
ग्रामपंचायतीच्या मोजणीच्या नोटीस त्यांपर्यंत गेलेल्या आहेतच. काही यदाकदाचित एखाद दुसरे ग्रामस्थ आम्हाला उपलब्ध झाले नसतील, परंतु त्यांच्यापर्यंत मोबाईल व्हॉट्सअपद्वारे संदेश हा गेलेलाच आहे.
नक्कीच बरेच दिवसापासून ही प्रक्रियामध्ये चालू होती. प्रक्रियेमध्ये मोजणीची प्रक्रिया, त्याच्यामध्ये बरेचसे आम्ही ग्रामपंचायतमार्फत पण सगळ्यांना जे जे मेन मेन रस्ते आहेत, सार्वजनिक रस्ते आहेत, त्यांना आम्ही नोटिसा बजावून वेळोवेळी सगळ्या त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यांच्यानंतर आता आम्ही सरकारी मोजणी टाकून जे जे आमचे पॉईंट येतील आणि ज्याचा ज्याचा त्याच्यामध्ये अतिक्रमण असेल आणि जे ग्रामपंचायतची जी बाउंड्री असेल त्या हिशोबात आम्ही ते पुढचं कार्य करणार आहेत. आणि वेळोवेळी आम्ही जसे जसे आम्हाला पत्र लागतील किंवा वरिष्ठांकडे आम्हाला जायला लागेल किंवा वरिष्ठांकडून ते आणायला लागेल, त्याची आमची सगळी पूर्ण तयारी आहे.
तुम्हाला असं वाटत नाही का कुडूस गावामधला हा मुख्य रस्ता आहे बाजारपेठेचा, तो सुस्थितीत व्हावा, जेणेकरून अग्निशमन दलाच्या गाड्या असतील, ॲम्ब्युलन्स असेल, अशी वाहनंसुद्धा त्या ठिकाणाहून आरामात येऊ जाऊ करू शकतात आणि त्यासाठी आपण काय विजन आहे आपल्याकडे?
नक्कीच आपण तेच अनुषंगाने सगळं करायला लावलं आहे की जेणेकरून आपल्याला 20 ते 22 फुटाचा रस्ता भेटला पाहिजे, दोन गाड्या आल्या पाहिजेत, अग्निशमन दलाची गाडी आल्या पाहिजेत. खरं म्हणजे हा मार्केट जे 100 वर्षापूर्वीचा मार्केट आहे कुडूसचा आणि याच्या 52 गावाची चक्री चालते मार्केटमध्ये आणि त्या रस्त्यामुळे ते मार्केटची दुरवस्था झालेली आहे. येणारा गिऱ्हाईक पण त्या रस्त्यामुळे आतमध्ये येत नाही आहे किंवा गावात जे आपले देवस्थान आहेत त्यांच्यासाठी पण येण्यासाठी तो प्रॉब्लेम होतो प्रत्येकाला. त्यासाठीच आपण ते हे धोरणात्मक निर्णय घ्यायला लावला आहे. आम्हाला जिथे वाटेल आणि जिथे जिथे नक्कीच खरोखर प्रॉब्लेम आहे आणि अतिक्रमण झालेलं आहे ते आम्ही 100% काढण्याचा प्रयत्न करू. आणि जे तुम्ही सांगता DP प्लानचा किंवा TP प्लानचा, जसं जसं नगर पंचायत होईल तसं तसा त्या दृष्टिकोनातून किंवा त्या आपण त्या ग्रोथ जशी कुडूस गावाची होत जाईल किंवा आपला आज गाव खेड्याचा रूपांतर शहरीकरणामध्ये होतो त्या पद्धतीने आम्ही त्या गोष्टीचा विजन घेऊन बसू आणि त्या पद्धतीनेच आम्ही कार्य करणार. आणि त्याच्यामध्ये काही पण असो किंवा आम्हाला कुठल्या परिस्थितीमध्ये कुठे पण जायला लागला त्या परिस्थितीनुसार आम्ही ते कार्य करणार.
आता
ते मेन रस्त्याचा जो प्रॉब्लेम आहे तो PWD वाल्यांचा आहे, बरोबर. तिथे काय ग्रामपंचायतचा अधिकार नाही आहे, पण आम्हाला ग्रामपंचायतला TPनुसार जे आम्ही येतो आम्हाला ते पहिली गोष्ट 2014च्या नंतर अधिकार पण नाही आहे आणि ते ऑलरेडी TPमधून पास करून येतात, ते TPवाल्यांचा लुकआउट आहे. आणि जे PWDच्या मेन रोड्स आहे ऑलरेडी PWDवाल्याने 3-3 नोटिसा देऊन फायनल त्यांचा तोडण्यासाठी त्यांना आदेश दिलेले आहेत. त्याच्यामध्ये काय आमचा हस्तक्षेप नाही आणि आम्ही त्या गोष्टीत त्यांना पण PWDवाल्यांना मदत करणार.
सोडून तुम्हाला तो 4 ते 5 फूट सोडून बांधकाम करण्यासंदर्भामध्ये तुम्ही त्यांना ताकीद कराल का सर्वांना?
नक्कीच आम्ही जिथे पण ज्याला आम्हाला जसं वाटतंय का हा का हे रस्त्यामध्ये हे बिल्डिंगचा अडचण येऊ शकते तर त्यांना आम्ही वेळोवेळी नोटीस बजावून जे ग्रामपंचायतच्या अधिनियमात बसेल ते आम्ही ते कारवाई करणार.
सर्वात प्रथम मी तुमच्या सर्व पत्रकारांचा आभार मानतो. हा जो मुद्दा आहे हा गेल्या 100 वर्षापासूनचा मुद्दा आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर आठवडी बाजार जो आपला शुक्रवार आहे हा जवळजवळ 100 वर्षांचा इतिहास आहे आणि आपल्या बाजारपेठेला सुद्धा 100 वर्ष झालेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, मस्जिद, मंदिर, दर्गा, गावदेवी ही देवस्थानंसुद्धा आपली गावठाणामध्ये येतात आणि गावठाणाकडे येणारा जो रस्ता आहे तो सध्या अरुंद होत चाललेला आहे. आणि याच्यामुळे गावठाणाकडे जो विकास व्हायला पाहिजे, जे शहरीकरण नागरीकरण व्हायला पाहिजे त्याला कुठेतरी अटकाव होतो आहे. आणि हा अटकाव दूर करण्यासाठी सर्वात प्रथम जो आपला सरकारी रस्ता आहे किंवा ग्रामपंचायतचा रस्ता आहे हा मोजून त्याच्या सीमा ज्या आहेत, ज्या ज्या हद्दी आहेत त्या पहिल्यांदा आपण मोकळ्या केल्या पाहिजेत आणि हा रस्ता मला वाटते 20 फुटाच्या वरती बनला पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त वाहनांची वर्दळ इकडे वाढेल आणि इकडे ह्या बाजूचा गावठाण बाजूचा विकास चांगल्या प्रकारे होईल. तुम्ही जे म्हटलं की ॲम्ब्युलन्स किंवा अग्निशमक दलाची गाडी किंवा इतरही वाहने जी पण आपली कचऱ्यासाठी फिरतात किंवा जे ट्रॅक्टर्स फिरतात हे चांगल्या प्रकारे तिथे आले गेले पाहिजेत. आणि बाजारपेठेची जी सध्याची अवस्था आहे की इथे गिराईक यायला तयार नाही. आपण जर बघितलं तर समोरच्या बाजूला जो कॉन्क्रीटचा रस्ता झालेला आहे तिकडे जास्तीत जास्त दुकानं बसायला लागलेले आहेत. कुडूस जे गावठाणाकडे मार्केट वाढायला पाहिजे ते कमी झालेले आहे. आणि आपण बघतोय की रहदारी किंवा जास्तीत जास्त जे लोकसंख्या आहे ही आपल्या गावठाणाकडे आहे आणि त्यांना प्रत्येक वेळेस शुक्रवारचा बाजार असो किंवा आपला जो वार्षिक बाजार असो यावेळेस त्यांना खूप त्रास सहन करायला लागतो. आणि हा त्रास कमी करण्यासाठी आज या ग्रामपंचायतीने अतिशय चांगल्या प्रकारची उचल केलेली आहे, चांगलं पाऊल टाकलेलं आहे. मी ग्रामपंचायतचं मनापासून आभार मानेन आणि सर्व गावकऱ्यांना विनंती करेन की कुणीही याच्यामध्ये कुठलीही अडचण निर्माण करू नका, चांगल्या प्रकारे काम होऊ द्या, जेणेकरून आपल्या सगळ्या गावचा याच्यामध्ये फायदाच आहे आणि हा फायदा झाला पाहिजे. त्या दृष्टीने सगळ्यांनी सहकार्य करावं.
आपण पाहतोय की स्थानिक स्वराज्य संस्था ज्या असतात त्या अशा ठिकाणी अतिक्रमण झालेल्या ठिकाणी सहसा कोणी हात घालत नाही आहे. कुठेतरी एका गटाचा फायदा आणि एका गटाचा नाराजी नको आहे हा प्रश्न उपस्थित होत असतो. त्यामुळे अनेक वेळा आपण पाहतोय की ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत असते. मात्र इथे कुडूस ग्रामपंचायत यावेळेस वेगळं विजन घेऊन आलेलं दिसतंय. नेमकी काय म्हणजे तुम्हाला अडचण नाही का?
नक्कीच प्रितेशजी, अतिशय महत्त्वाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला. बघा, हा जो रस्ता आहे हा सगळ्यांसाठी फायद्याचा आहे आणि सगळ्यांसाठी फायद्याचा आहे, त्याच्यामुळं तो आपल्या सगळ्या गावच्या विकासासाठी आहे. त्यामुळे इथले असलेले सर्व व्यापारी संघटना असू दे किंवा आपली जी राहणारी इथली जनता असू दे, या सर्वांनी या दृष्टीने विचार केला पाहिजे. कुणीही हेवेदावे केले नाही पाहिजेत. असा विचार तर बिलकुल केला नाही पाहिजे की बाबा हे काहीतरी मतांचं राजकारण असलं पाहिजे. तर राजकारण बाजूला ठेवून आणि आपण समाजकारण करत ग्रामपंचायतला जास्तीत जास्त सहकार्य केलं पाहिजे, जेणेकरून गावचा सर्वांगीण विकास होईल. आणि त्याबरोबर आज रस्ताच नाही तर गटारीची सुद्धा समस्या आहे, पाणी कुठून काढायचं हा मुद्दा आहे. त्यानंतर जी पाईपलाईन जी आहे म्हणजे नळ पाणी पुरवठा योजनेची पाईपलाईन आपण कुठून टाकायची हा सुद्धा मुद्दा होतो. ह्या पाणी सगळ्यांना देण्यासाठी आपल्याला त्यासाठी जागेची गरज लागेल. जर रस्ताच अरुंद असेल त्याच्यामध्ये गटार कुठून करणार, त्याच्यामध्ये पाणी योजनेचे नळ कुठून टाकणार, तर हा सगळा जर मुद्द्याचा विचार केला तर आपल्याला हे करणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी ग्रामपंचायतनी ही भूमिका घेतलेली आहे की ज्या पण गोष्टी आहेत तुम्ही म्हणता राजकारणाच्या, त्या बाजूला सरून आज कुणीही काही म्हटलं तरी चांगल्या गोष्टींना आपण सहकार्य केलं पाहिजे आणि आम्ही ते करतो.
हो, ग्रामस्थ होऊन द्याल ना तुम्ही. काय सांगाल, ग्रामपंचायतीने हा उपक्रम घेतला त्याबद्दल काय आपण सांगाल?
अतिशय चांगला उपक्रम आहे आणि ह्याच्यात मेन म्हणजे सगळ्यात जास्त जागा याच्या रोडच्या बाजूला आमची आहे, पण आम्ही तयार आहेत, तुम्ही रोड बनवा, पण तो कमी बनवू नका. कमीत कमी तो 20 फूट रस्ता आणि 2-2 फूट दोन्ही बाजू गटार त्या झाल्याच पाहिजेत, तरच तो म्हणजे त्याची व्हॅल्यू वाढेल. काय उपयोग नाही ना याचा.
अतिशय उत्तम विचार आहेत आपले रवी भाऊ, खूपच. कारण
हे ग्रामसेवक असताना पण मी त्यांना सांगितलं होतं, पहिले तोडा माझा आहे, बाकी नंतर बघू, पहिला रस्ता बनवा.
आपल्यासारखे विचार करणारी जनता.
हे सगळं गावासाठीच आहे ना. गावात यायला रस्ता नाही, तिथं टर्न मारायला गाडी टर्न मारायला पण जमत नाही.
आज आपल्या मार्केटमध्ये अपूर्ण रस्त्यामुळे
एवढी अतिशय
या कुडूस ग्रामपंचायतने जो आज जो उपक्रम हाती घेतलेला आहे, खरोखरच वाक्याने जोगा आहे की कुडूस गावाची आपली जी मेन मार्केट आहे, त्या मेन मार्केटमधून आत येण्यासाठी त्यांनी जो आज शासनाच्या वतीने त्यांनी जो आज जो काही मोजणीचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे, मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायतीला शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कार्याचं असंच त्यांनी चांगल्या प्रकारे गावाला एक सुसज्ज असं कुडूस घडवावं असे आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मी ग्रामपंचायतचे आणि आपल्या सर्वांचे आभार मानून अतिशय त्यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे आणि असंच कुडूस गावाच्या ग्रामपंचायतचं आपलं विकासाचा पाऊल असं पुढे जात राहू आम्ही अशा अशा सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आपल्या ग्रामपंचायतला आणि त्यांनी नेहमीच असं विकासाचं पाऊल पुढे टाकत राहावं ही अशी हे ग्रामस्थ म्हणून मी आपल्या सर्वांच्या ग्वाही देतो.
बोला.
आज कुडूस ग्रामपंचायतने बाजारपेठेचा रस्ता मोजणीचं काम चालू केलं आहे, त्याबद्दल आपली भूमिका काय असेल?
नाही, रस्ता तर झाला पाहिजे. रस्ता अनेक वर्षापासून विकास थांबलेला आहे. हा मूळ रस्ता आहे हा आणि रस्त्याच्या बाहेर जे दुकानदारांनी बाहेर जे जे गटारीवर जे बाहेर गटारीच्या बाहेरसुद्धा जे बांधकाम केलेलं आहे ते बांधकाम थांबलं पाहिजे. काही राजकीय व्यवस्थेतले काही लोक आहेत जे हिंसाधारी आहेत, जे अर्धन वृत्तीने वाढत आहेत, ज्यांना वाटतं की आम्ही इथेशी आम्ही राजा आहोत, अशा लोकांना मी तर म्हणतो हे जे सरकार सध्याचे आहे, जसे मुदस्सर भाऊ उपसरपंच आहेत, डॉक्टर गिरीशजी चौधरी आहेत, ह्या लोकांनी चॅलेंज देऊन हा रोड खुला केला पाहिजे. हा रोड जोपर्यंत खुला होत नाही तोपर्यंत गावाच्या विकासाला गती येत नाही, हे 100% सत्य आहे. आणि आम्हाला विश्वास आहे, मला नाही तर या गावाला विश्वास आहे की उपसरपंच मुदस्सरजी पटेल आहेत, हे 100% या गावाला विकासाची दिशा देतील अशी लोकांमध्ये गल्लोबोलीमध्ये चर्चा आहे आणि अपेक्षा आहे. या कुडूस गावाचा विकास एकमेव मुदस्सरजी पटेल सर ग्रामपंचायत करेल असा आम्हाला 100% विश्वास आहे.